आणि या दिल्लीच्या सिंहासनावर आशिया खंडातील सर्वात मोठा बादशाह आलमगीर औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे. आलमगीर बसे सिंहासनी, आलमगीर बसे सिंहासनी, बसे सिंहासनी, बसे सिंहासनी, बसे सिंहासनी. मराठ्यांनी पाजिले पाणी,
मराठ्यांनी पाजिले पाणी, मराठ्यांनी पाजिले पाणी, मराठ्यांनी पाजिले पाणी होजी, मराठ्यांनी पाजिले पाणी होजी, मराठ्यांनी पाजिले पाणी होजी.
आणि असा हा आलमगीर औरंगजेब, असा औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे. औरंगजेबाचा दरबार भरलेला आहे आणि औरंगजेब त्या दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे. अख्खा हिंदुस्थान औरंगजेबाच्या ताब्यात आहे, पण औरंगजेबाच्या ताब्यामध्ये येत नव्हतं मराठ्यांचा महाराष्ट्र. हा या औरंगजेबाच्या विरोधात बोलण्याची कोणामध्ये हिंमत नव्हती. ती हिंमत महाराष्ट्राच्या मातीत आणि मराठ्याच्या छातीत होती. असा हा औरंगजेबाचा दरबार भरलेला. स्मशान शांतता पसरली. इकडे लक्ष द्या. दरबारामध्ये स्मशान शांतता पसरलेली आहे. मिर्झा राजा जयसिंग, दिलेर खान, फतेह खान, वजीर आजम शहजादे अकबर, दरबार शांत झालेला आहे. आणि औरंगजेब म्हणतोय, शहजादे, दरबार में इतना सन्नाटा क्यों है? औरंगजेबाला कोणाची पाठ दाखवण्याची हिंमत नाही. सगळ्यांच्या मनात खाली झालेले आहे. आणि असा हा आलमगीर वजीर आजम, दरबार में सन्नाटा क्यों है? मुझे मालूम है, इसकी वजह है ओ काफर शिवाजी. शिवाजी राजाचं नुसतं नाव काढलं, सगळ्या मोगली सैनिकांच्या माना खाली झालेल्या आहे. एवढी नावत शिवाजीच्या ताकद आहे. हतबल झालेला औरंगजेब अखेर, हतबल झालेला औरंगजेब अखेर दिल्लीच्या सिंहासनावरून उतरलेला आहे. आणि असा औरंगजेब, ज्या औरंगजेबाकड 4 लाख घोडदौड आहे, 3 लाख पायदळ आहे, 7 लाखाचं सैन्य औरंगजेबाकडे आहे आणि शिवाजी राजाकडे मुठभर मावळे. पण माझ्या राजानं, या माझ्या शिवाजी राजानं प्रत्येक मावळ्याच्या हृदयावर स्वतःच राज्य म्हणजे हिंदवी स्वराज्य. टाळ्या वाजायच्या असेल तर जोरदार वाजा. पैशासाठी काम करणारी अवलाद माझी नाही. ज्याच जळत त्यालाच कळत. ही आग आहे, ही तळमळ आहे. का तर माझ्या राजाचं चरित्र घरा घरात गेलं पाहिजे आणि बाबुळ गावातून 2 कलेक्टर झाले पाहिजे. ही अवलाद कुणाची आहे? मातीचं काळीज फोडून हिरवगार स्वप्न फुलवणाऱ्या शेतकरी बापाची अवलाद आहे. असा औरंगजेब अखेर त्या दिल्लीच्या सिंहासनावरून उतरलेला आहे आणि मुघल सम्राट आलमगीर गुडघ्यावर बसायला लावला. आणि 4 महिने झाले शिंदे सरकारला हैराण ज्यांनी केलं त्यांचं नाव आहे मनोज पाटील जरांगे. असा आलमगीर आहे औरंगजेब. आपल्या खुदाला प्रार्थना करतोय.
ऐ मेरे मौला, ऐ मेरे मालिक, ऐ मेरे मौला, ऐ मेरे मालिक, सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, हाथी है, घोड़े है, मुगली सल्तनत है, लेकिन फतेह मिलती है उसका पर शिवा को क्यों? क्यों? सत्य सत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. असत्याच्या बाजूनं 7 लाख आणि सत्याच्या बाजूनं मुठभर मावळे. क्रांती फक्त आणि फक्त सत्यवादी लोकच करतात. हे लाईट बंद करा. औरंगजेबाचा मुलगा उठतोय आणि औरंगजेबा औरंगजेबच्या मुलाला म्हणतो, शहजादे, उस शिवा के पास ऐसा क्या है जो मेरे पास नहीं है? तेव्हा त्याचा मुलगा म्हणतो, अब्बा जान, उस शिवा के पास उसके नेक दिल मराठे है. हा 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 शहजादे, इन मराठों ने मेरी रातों की नींद हराम कर दे, मेरी पूरी जवानी बुढ़ापे में बदल दी. शहजादे, ये मराठे कभी थकते नहीं क्या? ये मराठे कभी सोते नहीं क्या? अब्बा जान, 13 दिन से मराठा सराठी अंतरवाली में भूखा बैठा है मराठों के लड़के के लिए. अब्बा जान, ये मराठे नहीं, ये मराठे बारूद है और मराठों का बारूद है शिवाजी. अब्बा जान, ये मराठे रुकते नहीं, झुकते नहीं, थकते नहीं. अब्बा, ये मराठे बिकते नहीं. सच फरमाया शहजादे, सच फरमाया शहजादे, उस संभा की आंखें निकाल दी हमने, नहीं झुकाई आंखें हमारे सामने.
उस संभा के हाथ काट दिए हमने, नहीं फैलाए हाथ हमारे सामने. उस संभा की गर्दन काट दी हमने, नहीं झुकाई गर्दन हमारे सामने. अल्लाह, मुझे दुश्मन मिला शेर शिवा जैसा और उसका बेटा शंभा जैसा. शत्रूला सुद्धा आपल्या राजाचा हेवा वाटावा एवढं शिवचरित्र गोड आहे. ज्या हातात बांगड्या नसतील ते हात असे दोन्ही वर सरळ, असे सरळ वर पाहिजे, सरळ. आणि माझ्या आईनो बहिणींनो, तुमच्या हातात जरी बांगड्या असल्या ना तर शिवाजी राजानं तुम्हाला तलवार दिली होती स्वतःचं रक्षण करण्यासाठी. म्हणून तुमचेही हात वर माय मावल्यांनो, काय हरकत नाही, हो दे हात वर. आणि घ्या म्हणा कॅमेरामॅनला शूटिंग कळू दे त्याला बाबुळगावमध्ये काय चाललं.
हल हल.